नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण आशिया खंडातील देश व त्यांच्या राजधान्या ट्रिकने पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. याच्यावर प्रश्न सरळ सेवा परीक्षा म्हणजे तलाठी, पोलीस भरती, जिल्हा परिषद, लिपिक किंवा रेल्वे भरती, वन विभाग, कोणत्याही सरळ सेवा परीक्षाला एक मार्काला विचारला जाऊ शकतो. तर बघूया आपण आता सुरुवात करूया ट्रिकद्वारे या पूर्ण आपण व्हिडिओ पाहणार आहे. तर बघा आता सुरुवात करूया. पहिली ट्रिक आहे ढाबा. ढाबा म्हणजे काय? बांगलादेशची राजधानी ढाका. बांगलादेशची राजधानी कोणती आहे? ढाका. फक्त आपल्याला ढाबा हा शब्द लक्षात ठेवायचा आहे. आपण ढाब्यावर जातो ना जेवायला, एवढा लक्षात ठेवायचा. बांगलादेशची राजधानी ढाका. चीन बिझी. कोणता देश बिझी आहे? तर चीन बिझी आहे, म्हणजे चीनची राजधानी बीजिंग. चीन या देशाची राजधानी कोणती आहे? बीजिंग. आता तिसरं बघूया ट्रिक. <clears throat> Thar बँकेत, थार गाडी आहे बघा, आता नवीन गाडी आली थार फोर व्हीलर, ती बँकेने ओढून नेली थार बँकेत, म्हणजे थायलंडची राजधानी बँकॉक. अशा प्रकारे लक्षात ठेवायचे, थायलंडची राजधानी बँकॉक. <clears throat> आता चौथी ट्रिक पाहूया. ने काठावर, ने काठावर म्हणजे नेपाळची राजधानी काठमांडू. ने काठावर म्हणजे नेपाळची राजधानी काठमांडू. आता बघा पाचवी ट्रिक इस्पार म्हणजे काय? पाकिस्तान. पार म्हणजे एकदम पाकिस्तानची राजधानी इस्लामाबाद. पाकिस्तानची राजधानी इस्लामाबाद. आता बघा सहा नंबरला ट्रिक आहे ओम. फक्त ओम शब्द लक्षात ठेवायचा आहे. ओमानची राजधानी मस्कत. ओमानची राजधानी मस्कत. <clears throat> सॉरी, सॉरी म्हणजे काय? सौदी अरेबियाची राजधानी रियाद. सॉरी, सॉरी शब्द म्हणजे सॉरी वरनं लक्षात ठेवायचं. सॉरी आपण बोलतो ना, माफी कर, मला माफ कर, सॉरी म्हणजे सौदी अरेबियाची राजधानी रियाद. आता बम, बम शब्द आपल्या लक्षात ठेवायचा आहे. बॉम्ब वरनं हिंदीमध्ये बम म्हणतात. बम म्हणजे बहरीनची राजधानी मनामा. बहरीनची राजधानी मनामा ही आहे. आता बघा नववी trick Russian mall. Russian mall म्हणजे रशियाची राजधानी मॉस्को ही आहे. आता बघा फक्त इथे हा शब्द लक्षात ठेवायचा. इथे, इथेवरून आपल्याला काय, इराणची राजधानी तेहरान. साठी इराण, इराणची राजधानी कोणती आहे? तेहरान आहे. आता सिरदर्द हा शब्द लक्षात ठेवायचा आहे. सिरदर्द म्हणजे सिरिया, सिरसाठी सिरिया, द साठी दमास्कस, सिरे सिरियाची राजधानी दमास्कस. आता बघा पुढची ट्रिक कातील दो. कातील दो, कातील वरनं काय कतार लक्षात ठेवायचं आहे. दो वरनं दोहा, कतारची राजधानी दोहा. आता बघा इस्त्री जरुरी आहे. आपण बाहेर जाताना इस्त्री वगैरे घालून कपडे आपण घालतो, <clears throat> इस्त्रीचे कपडे वगैरे घालतो, इस्त्री जरुरी आहे. म्हणजे इस्रायलची राजधानी जेरुसलेम. जरुरीवरनं काय लक्षात ठेवायचंय? जेरुसलेम लक्षात ठेवायचं. इस्रायलची राजधानी जेरुसलेम. आता इराकडे बघा, इराकडे बघ, तुम्हाला माहिती आहे आमिर खानच्या मुलीचं नाव इरा आहे, इरा खान. तर इराकडे बघ म्हणजे इराकची राजधानी काय? बगदाद. असं लक्षात ठेवायचं. काहीतरी आपलं कोणती तरी गोष्ट आठवून काहीतरी आपल्याला सुचलं पाहिजे आणि ते लक्षात राहिलं पाहिजे. इराकची राजधानी कोणती? तर बगदाद.
सिंगर सिटी, सिंगर सिटी म्हणजे सिंगापूर, सिंगापूर हे देश आहे, याचं याची राजधानी आहे सिंगापूर शहर. सिंगापूरची राजधानी सिंगापूर शहर आहे. म्हणजे या ठिकाणी सिंगर सिंगरची ट्रिक, आपलं सिंगर सिटी आपण लक्षात ठेवायची, म्हणजे गायकांची गायकांचं शहर. सिंगर सिटी म्हटल्यावर सिंगापूरची राजधानी काय आहे? Singapore city. आता मालाचा माल, मालाचा माल आपल्याला लक्षात ठेवायचे. मालाचा माल म्हणजे काय? मालदीवची राजधानी माले. मालाचा माल लक्षात ठेवायचे, मालदीवची राजधानी माले. जपून टोला, जपून टोला म्हणजे जपानची राजधानी टोकियो. जपून म्हणजे जपान हा देश आणि टोलावरनं टोकियो. जपून टोला मार, जपून टोला मार, जपानची राजधानी टोकियो. आता भूतिया, भूतिया काय आहे? इमारत भूतिया आहे. भूवर्ण भूतान, भूतान या देशाची राजधानी थीवर्ण थिंपू. भूतान या राज्या राज्याची देशाची राजधानी थिंपू ही आहे. भूतानची राजधानी थिंपू. भूतिया फक्त लक्षात ठेवायचं. अफसोस काहे कर रहे हो, अफसोस काहे एवढंच लक्षात ठेवायचं. अफसोस काहे, अफसोसवरनं अफगाणिस्तान हा देश आहे, याची राजधानी का वरनं काबूल. अफसोस काहे, अफगाणिस्तानची राजधानी काबूल. <clears throat> फिल मनी, फिल म्हणजे भरणे, फिल म्हणजे भरणे असा अर्थ होतोय मनी. फिल भरणे, भरायचे काय, पैसे भरायचे, पण प्रॉपर अर्थ आता इथे वेगळा आपण पकडणार. फिल म्हणजे फिलिपाईन्स, फिलिपाईन्स या देशाची राजधानी मनीला, फिलिपाईन्स या देशाची राजधानी मनीला आहे. आता बघा पुढची ट्रिक, एन्जॉय आम्मा, एन्जॉय आम्मा, एन्जॉय म्हणजे जॉवरनं काय जॉर्डन हा देश लक्षात ठेवायचा, अम्मावरनं अम्मान, अम्मान ही जॉर्डन या देशाची राजधानी आहे. आता बघा पुढची ट्रिक आहे साय. साय असते ना आपली दुधावर आलेली साय, यावर लक्षात ठेवा. साय वरनं बघा आता य वरनं काय लक्षात ठेवायचं, यमान, यमन, य वरनं यमन हा देश आहे, त्याची राजधानी साना. यमन या देशाची राजधानी कोणती आहे? साना. आता तू अंकिता, पुढची ट्रिक काय, तू अंकिता. आता तुर्की हा देश आहे, तुर्की हा देश आहे, त्याची राजधानी कोणती आहे? तर अंकारा ही राजधानी आहे. आता बघा दादा कोसे, दादा कोसे आडनाव लक्षात ठेवायचे, दादा कोसे म्हणजे दक्षिण, दा वर्ण दक्षिण, को वर्ण कोरिया, दादा कोसे, दा दा वर्ण का दादा वर्ण दक्षिण कोरिया, से वर्ण सेऊल, दक्षिण कोरियाची राजधानी कोणती आहे? सेऊल. आता बघा उताना, उताना म्हणजे काय? उझबेकिस्तानची राजधानी ताशकंद, उझबेकिनची उझबेकिस्तानची राजधानी कोणती आहे? ताशकंद ही आहे. परत एकदा बघूया आपण रिपीट मध्ये, पटापट स्पीड मध्ये. आता बांगलादेशची राजधानी ढाका, चीनची राजधानी बीजिंग, थायलंडची राजधानी बँकॉक, नेपाळची राजधानी काठमांडू, हा इस्लामाबाद. आता बघा पाकिस्तानची राजधानी इस्लामाबाद, ओमानची राजधानी मस्कत. आता या ठिकाणी सौदी अरेबियाची राजधानी रियाद, बहरीनची राजधानी मनामा, रशियाची राजधानी मॉस्को, इराणची राजधानी तेहरान, सिरियाची राजधानी दमास्कस, यात कतारची राजधानी दोहा, इस्रायलची राजधानी जेरुसलेम, इराकची राजधानी बागदाद, सिंगापूरची राजधानी सिंगापूर सिटी, मालदीवची राजधानी माले, जपानची राजधानी टोकियो, भूतानची राजधानी थिम्पू, अफगाणिस्तानची राजधानी काबूल, फिलिपाईन्सची राजधानी मनिला, जॉर्डनची राजधानी अम्मान, यमनची राजधानी साना, तुर्कीची राजधानी अंकारा, दक्षिण कोरियाची राजधानी सेऊल आणि उझबेकिस्तानची राजधानी ताशकंद. तर आज अशा प्रकारे आपण आशिया खंडातील देश व त्यांच्या राजधान्या हा पूर्ण व्हिडिओ ट्रिकने पाहिला. हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल किंवा चॅनलला पहिल्यांदाच हा व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळत असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे आमचे येणारे आगामी व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील.